आमदार अनुप अग्रवाल यांच्या पुढाकाराने धुळ्यात सोमवारी सैनिकांच्या सन्मानार्थ एक हजार एकशे अकरा फुटी तिरंगा यात्रा. dhule तालुका पोलिसांनी रोखली एकवीस लाखांची गांजाची तस्करी, मोराणे ब्रिजच्या खाली सापळा लावून कारवाई. नोंदणी केलेल्या महिला कामगारांना शासकीय योजनेअंतर्गत आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भांडी वाटप. आणि दुसऱ्यांदा भाजपा dhule शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झालेले गजेंद्र अंपळकर यांचा पत्रकार संघातर्फे सत्कार. सैनिक के साथ opration_sindoor के साथ असं स्लोगन घेऊन धुळ्यात सैनिकांच्या सन्मानासाठी एक हजार एकशे अकरा फुटी तिरंगा यात्रा सोमवारी काढण्यात येणार असून ही यात्रा पूर्णपणे अराजकीय असेल. यामध्ये सर्वपक्षीय, सर्वधर्मीय, देशप्रेमी जनतेनं सहभागी व्हावं असं आवाहन dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केलं आहे. आमदार अनुप अग्रवाल यांनी शनिवारी त्यांच्या आमदार कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत तिरंगा यात्रेची रूपरेषा मांडली. पत्रकार परिषदेत आमदार अग्रवाल म्हणाले की, जम्मू काश्मीरच्या pahalgam येथील धर्म विचारून पर्यटकांची अतिरेक्यांनी हत्या केली. त्यानंतर आपल्या शूरवीर पराक्रमी सैनिकांनी opration_sindoor राबवीत पाकमधील दहशतवाद्यांचे नऊ तळ, हवाई अड्डे उद्ध्वस्त केले. पाकचे ड्रोनही नष्ट केले. या शूरवीर सैनिकांमुळे आपण सुरक्षित असून हम सेना के साथ है हा संदेश देण्यासाठी सोमवार दिनांक एकोणीस मे रोजी सकाळी आठ वाजता धुळ्यात तिरंगा यात्रा रॅली काढण्यात येईल. अग्रसेन चौकापासून आग्रा रोडवरील गांधीजी पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीला किमान पाच हजार देशप्रेमी जनता उपस्थित राहणार आहे. ही रॅली कुठलीही जात, धर्म, पक्षाची नाही. आम्ही फक्त पुढाकार घेतलाय. रॅलीत सहभागासाठी आजी माजी सैनिकांच्या संघटनांना पत्र दिलंय. गांधी पुतळा येथे तिरंग्याला अभिवादन करून रॅलीचा समारोप होईल. या रॅलीसोबत police बँड असेल. डीजेवर देशभक्तीपर गीतं वाजतील. रॅलीत सहभागाचं आवाहन आम्ही माध्यमांद्वारे करीत आहोत. या तिरंगा रॅलीसंदर्भात जिल्हाधिकारी, police अधीक्षक, महापालिकेला देखील पत्र दिलंय. या पत्रकार परिषदेला आमदार अनुप अग्रवाल यांच्यासोबत नवनिर्वाचित dhule शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर जयश्री अहिरराव, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भिकन वराडे, ओम खंडेलवाल, जितेंद्र चौवटिया, यशवंत येवलेकर, संदीप बैसाने आदी उपस्थित होते.
त्यास मनोज भाऊ गर्दे, त्याचप्रमाणे सर्वच व्यासपीठ उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, आज ही पत्रकार परिषद आपण तिरंगा यात्रा या प्रयोजनासाठी ही press घेतलेली आहे. जे अतिक्र अतिकर अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन जे निर्दोष ज्यांना धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या आणि त्याच्यानंतर भारताने घेतलेला ॲक्शन, आपल्या सैनिकांनी दाखवलेला पराक्रम, त्यांच्या हद्दीत न जाता आपल्याच सीमेतून त्यांच्यावर मिसाईल्स डागल्या, त्यांचे नऊ अतिरेकी तळ नास्तनाबूत केले, काही हवाई अड्डे त्यांचे त्या ठिकाणी रनवे त्यांच्या सर्वस्व विध्वंस केला. परंतु हे करत असताना कुठल्याच प्रकारे सामान्य नागरिकांना भारताने टार्गेट केलेलं नाही. त्यांनी पाठवलेले ड्रोन हे सर्व नष्ट केले आणि त्यांनी ते ड्रोन सर्व भारतीय नागरिकांच्या तळांवर पाठवलेले होते. अशा प्रकारे सैनिकांनी जे काम, जे देशप्रेम आपल्याला वाचवण्यासाठी रात्रदिवस जे त्या ठिकाणी अहोरात्र आपली रक्षा करतात, अशा सर्व सैनिकांसाठी, त्यांच्या शौर्यासाठी हम सेना के साथ है, हम opration_sindoor के साथ है, या घोषवाक्याने ही रॅली एकोणावीस तारखेला सकाळी आठ वाजता अग्रसेन महाराज चौक येथून आपण काढणार आहोत. एक हजार एकशे अकरा फुटचा तिरंगा घेऊन ही रॅली अग्रसेन चौक पासून तर गांधी पुतळ्यापर्यंत ही निघणार आहे. ही कुठल्याच पक्षाची रॅली नाही, ही रॅली सर्व पंथ, धर्म, पक्ष, जेही भारतीय आहेत, जेही हिंदुस्थानी आहेत, या सर्वांची मिळून ही रॅली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. कारमधून शिरपूरच्या गांजाची नाशिककडे होणारी तस्करी dhule तालुका police ठाण्याच्या पथकाने मोराणे ब्रिजजवळ रोखली. एकाला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडून सहा लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपयांचा अठ्ठावीस किलो गांजा व पंधरा लाखांची कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही सापळा लावून कारवाई करण्यात आली. उपअधीक्षक देशमुख यांना police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय अधिकारी संजय बंबाळे यांचं मार्गदर्शन लाभलं. गुप्त माहितीच्या आधारे दिनांक सोळा मे रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास dhule सुरत राष्ट्रीय महामार्गावरील गोंदूर फाट्याजवळील मोराणे ब्रिजच्या खाली सापळा रचण्यात आला. तेथे एम पी शून्य नऊ डी एन अकरा सत्तेचाळीस या क्रमांकाची कार थांबवून तपासणी केली असता वाहनात अठ्ठावीस किलो गांजा सदृश्य अंमली पदार्थ आढळून आला. गांजासह कार असा एकूण एकवीस लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव अंतरसिंग वेतान बर्डे, वय सव्वीस, राहणार ठाकूरफल्या, केरमाला, तालुका वरला, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश असं आहे. तो शिरपूरहून गांजा घेऊन नाशिक येथे विक्रीसाठी जात असल्याचं चौकशीत समोर आलंय. या प्रकरणी police कॉन्स्टेबल रवींद्र सोनवणे यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपीविरुद्ध एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पी एस आय दीपक धनवटे करीत आहेत. ही कारवाई police उपनिरीक्षक दीपक धनवटे, अनिल महाजन, police कॉन्स्टेबल कुणाल शिंगाणे, धीरज सांगळे, कांतीलाल शिरसाट, राकेश मोरे, महेंद्रसिंग गिरासे, योगेश पाटील, मंगलदास कोकणी यांच्या पथकाने केली.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, dhule तालुका police स्टेशन इन्चार्ज. काल दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही गोंदूर मार्गे अ, शिरपूरवरून नाशिककडे जाणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. तो इसम गाडी क्रमांक M P zero nine D N अकरा सत्तेचाळीस या गाडीतून जात होता. त्याच्या गाडीची झडती घेतली असता आम्हाला त्याच्या गाडीमध्ये गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण पाच गोणी गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला. या गांजा सदृश्य पदार्थाचे पूर्ण वेट आहे अठ्ठावीस के जी आणि त्याची टोटल किंमत होते सहा लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये. त्याचबरोबर आम्ही त्याची इर्टिगा गाडीसुद्धा जप्त केलेली आहे. अशा प्रकारे या गुन्ह्यात जप्त केलेला एकूण ऐवज आहे एकवीस लाख सोळा हजार चारशे चाळीस. ओके. या कारवाईमध्ये dhule dhule तालुका police स्टेशनचे पी एस आय धनवटे आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. याचप्रमाणे आम्ही मादक पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क, वीस ब, दोन ब याच्यानुसार गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि पुढील तपास माननीय police अधीक्षक श्रीकांत देवरे साहेब, ॲडिशनल एस पी किशोर काळे साहेब आणि S D P O Sanjay Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार dhule तालुका police करत आहेत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या संपर्क कार्यालयाच्या आवारात नोंदणी केलेल्या महिला कामगारांना शासकीय योजनेअंतर्गत भांडी वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की, विधानसभा निवडणुकीच्या वेळी मला धुळेकर माता भगिनींनी भरभरून आशीर्वाद दिले, त्या बळावरच मी आज तुमच्यासमोर उभा आहे. आपल्याकडे चार हजार महिला कामगारांनी नोंदणी केली असून या सर्वांना भांडी मिळणार आहेत. दररोज दोनशे कामगारांना भांडी वाटप करण्यात येतील. पंतप्रधान नरेंद्र modi आणि मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी जनसामान्यांसाठी योजना आणल्या आहेत. या योजनांचा लाभ गरीब सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा यासाठी कार्यालयात आपण नोंद करीत आहोत. योजना जनतेसाठी आहे. लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिले म्हणून मी तुमच्या प्रेम आणि आशीर्वादावर या ठिकाणी उभा आहे. जर मला आशीर्वाद मिळाले नसते तर मी या ठिकाणी नसतो आणि तुम्हाला देखील भांडी घेण्यासाठी भलत्याच ठिकाणी जावं लागलं असतं. तिथेही भांडी मिळाली असती किंवा नाही याची शाश्वती नव्हती. मला आमदार म्हणून निवडून दिलं. आता पुढील तीन महिन्यात मी पुन्हा तुमच्या दाराशी येणार आहे. महापालिकेत पुन्हा भाजपाची सत्ता आपल्याला आणायची आहे, त्यामुळे आपल्या आशीर्वादाची गरज आहे. महापालिकेच्या माध्यमातून शहर विकासाची कामे होतील असंही आमदार अग्रवाल म्हणाले. कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्री अहिरराव, माजी सभापती सुनील बैसाने, हिरामन गवळी, भिकन वराडे, पश्चिम मंडळ अध्यक्ष अमोल मासुळे, ओम खंडेलवाल, यशवंत येवलेकर, प्रशांत बागुल, मयूर सूर्यवंशी, राजेश पवार, जितेंद्र चौवटिया, सुनीता सोनार, मोहिनी धात्रक, नेहा अहिरराव, उमा कोळवले, कामगार आघाडीचे विजय पवार, ॲडव्होकेट किशोर जाधव, भागवत चितळकर, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, कमलेश देवरे आदी उपस्थित होते.
तर आपण सर्वजण त्या ठिकाणी येणार आहात का? जसं आपण भांडे घ्यायला दोन दोन तीन तीन तास बसणार आहोत, तसं एक दिवस देशासाठी द्या, त्या सैनिकांसाठी द्या, तीन तास द्या, तीन तास. भांडे सकाळचे आलेले संध्याकाळपर्यंत भेटतात, तरी आपण जेवायला सुद्धा जात नाही. पण तुमचा हा भाऊ तुमची सर्व व्यवस्था या ठिकाणी करणार आहे. फक्त तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे का आपण सर्वांनी फक्त एकटे येऊ नका, आपल्या गल्लीतल्या कॉलनीतल्या शेजाऱ्यांना सर्वांना घेऊन सकाळी आठ वाजता रॅलीला या. मला सर्वांचे चेहरे आठवत आहेत.
सर्वांचे आठवतात, कारण की आपण पहिल्यांदा नाही, कमीत कमी मला वाटतं तिसऱ्या चौथ्यांदा या ठिकाणी भेटत आहोत. साडी वाटप असेल इत्यादी सर्व गोष्टी असतील, मी प्रचाराला आलो असेल, सर्वांचे चेहरे मला लक्षात येत आहेत आणि एकोणावीस तारखेला हे चेहरे मला लक्षात येतील. तर महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर पाहिजे. भरभरून प्रेम दिलं, मी परत तुमच्याकडनं प्रेम मागायला येणार आहे. तीन महिन्यात तुमच्या दाराशी मी येणार आहे. महापालिकामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाला आपल्याला त्या ठिकाणी स्थापित करायची. नाहीतर केंद्रात भाजप, राज्यात भाजप आणि आपल्या गल्लीत भलतंच कोणीतरी, मग विकास. आता सर्वांना या ठिकाणी आपण भांडे वाटप करू. आज आपल्या लाडक्या नेत्याचं आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या तुमच्या सर्वांच्या साक्षीने खूप खूप शुभेच्छा देतो. गरम होतंय, आता उद्यापासून इथं कूलर पण लावून देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पक्षाचे dhule महानगर जिल्हाध्यक्ष म्हणून गजेंद्र अंपळकर यांची दुसऱ्यांदा पक्षातर्फे निवड झाली आहे. नवनिर्वाचित जिल्हाध्यक्षांचा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे, डी बी पाटील, माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, सुनील पाटील, पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, नरेंद्र सोनवणे, मनीष मासुळे, राकेश गाळणकर, शरद वेंदे आदी पत्रकारांनी सत्कार केला. याप्रसंगी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे कार्यकारिणी सदस्य तसेच शहराचे आमदार अनुप अग्रवाल उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.